Meen राशीत गुरूंचा निर्णय झाला, आयुष्याचा प्रवाह चांगल्या दिशेने वळणार, संघर्ष संपणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. या राशीचा स्वामी ग्रह म्हणजे गुरु, ज्याला आपण बृहस्पती असेही संबोधतो. जेव्हा गुरु स्वतःच्या राशीबाबत महत्त्वाचा निर्णय घेतो, तेव्हा तो केवळ परिस्थिती बदलत नाही, तर संपूर्ण जीवनदृष्टीच बदलतो. आता Meen राशीसाठी गुरूंचा जो निर्णय झाला आहे, तो तुमच्या आयुष्याचा प्रवाह हळूहळू पण ठामपणे चांगल्या दिशेने वळवणार आहे. खालील मुद्द्यांमध्ये त्याचे सविस्तर विश्लेषण दिले आहे. 1. मानसिक स्थैर्याची नवी सुरुवात. गेल्या काही महिन्यात तुमच्या मनात सतत द्वंद्व चालू होते. एक निर्णय घ्यायचा तर दुसरा विचार मनात यायचा. भावनिक चढउतार इतके तीव्र होते की लहान सहान गोष्टींनीही मन अस्वस्थ व्हायचे. आता गुरूंच्या सकारात्मक दृष्टीमुळे विचारांना दिशा मिळेल, निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. तुम्ही आधी भावनेतून प्रतिक्रिया देत होता, आता विचारपूर्वक प्रतिसाद द्याल. ध्यान, प्रार्थना किंवा एकांतातील चिंतन यातून मन अधिक स्थिर होईल. ज्या गोष्टींनी आधी असुरक्षित वाटत होते, त्या आता नियंत्रणात आल्यासारख्या वाटतील. मानसिक परिपक्वता हा या टप्प्याचा सर्वात मोठा लाभ असेल. 2. आर्थिक प्रवाह सुधारण्याची चिन्हे. आर्थिक बाबतीत सततचा ताण, अनपेक्षित खर्च, कर्जाची चिंता किंवा उत्पन्नात अस्थिरता जाणवत होती. गुरूंच्या निर्णयामुळे उत्पन्नाचे नवे स्रोत दिसू लागतील. जुनी गुंतवणूक हळूहळू फायदा देऊ शकते. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता वाढेल. खर्चावर नियंत्रण ठेवण्याची जाणीव होईल. तुम्ही आधी भावनिक खर्च करत होता, आता आर्थिक शिस्त अंगीकाराल. एखादी मोठी संधी, जसे की नवीन प्रोजेक्ट, व्यवसायातील वाढ किंवा साईड इन्कम, तुमच्या आर्थिक स्थैर्याला चालना देईल. दीर्घकालीन आर्थिक नियोजन करण्यासाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. 3. करिअरमध्ये अनपेक्षित संधी. कामाच्या ठिकाणी तुमची मेहनत असूनही योग्य मान्यता मिळत नव्हती. आता परिस्थिती बदलणार आहे. वरिष्ठांचा दृष्टिकोन तुमच्याकडे सकारात्मक होईल. तुमच्यावर नवीन जबाबदारी सोपवली जाऊ शकते, जी भविष्यातील प्रगतीसाठी महत्त्वाची ठरेल. ज्यांना नोकरी बदलायची आहे, त्यांना चांगल्या ऑफर मिळू शकतात. व्यावसायिकांसाठी नवीन ग्राहक, भागीदारी किंवा विस्ताराच्या संधी निर्माण होतील. तुमच्या कौशल्यांची दखल घेतली जाईल. तुमच्या कामातील प्रामाणिकपणा आणि सातत्य आता फळ देऊ लागेल. 4. कौटुंबिक वातावरणात सौहार्द. घरात सततचे वाद, गैरसमज किंवा शांततेचा अभाव जाणवत होता. गुरु कौटुंबिक संवाद सुधारतो. तुम्ही स्वतःहून पुढाकार घेऊन नात्यांमध्ये समेट घडवून आणाल. पालक किंवा वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन महत्त्वाचे ठरेल. घरातील एखादी मोठी समस्या, जसे की मालमत्ता, पैशांचा वाद किंवा भावंडांमधील मतभेद, हळूहळू सुटण्याच्या मार्गावर येईल. घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. घरातील एखादा आनंददायी कार्यक्रम वातावरण अधिक प्रसन्न करेल.
5. वैवाहिक आणि प्रेम जीवनात सकारात्मक वळण. नातेसंबंधांमध्ये असलेला दुरावा, संशय किंवा संवादाचा अभाव आता कमी होईल. तुम्ही आणि तुमचा जोडीदार एकमेकांचे विचार अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्याल. नात्यातील भावनिक सुरक्षितता वाढेल. अविवाहितांसाठी योग्य जोडीदार भेटण्याचे योग प्रबळ आहेत. जुने तुटलेले नाते पुन्हा जुळण्याची शक्यता आहे, पण यावेळी अधिक परिपक्वतेने. नात्यांमध्ये आध्यात्मिक आणि भावनिक बांधिलकी वाढेल. 6. आध्यात्मिक जागृती. Meen राशी आधीच अंतर्मुख आणि संवेदनशील असते. गुरूंच्या कृपेने तुम्हाला जीवनाचा खोल अर्थ समजण्याची प्रेरणा मिळेल. ध्यान, जप, धार्मिक वाचन किंवा तीर्थयात्रा याकडे ओढ वाढेल. तुम्हाला एखादा मार्गदर्शक, गुरु किंवा प्रेरणादायी व्यक्ती भेटू शकते, जी तुमच्या जीवनदृष्टीत बदल घडवेल. संकटांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. तुम्ही समस्येला शिक्षा न मानता शिकवणूक म्हणून स्वीकाराल. अंतर्मनात शांततेची स्थिर भावना निर्माण होईल. 7. आरोग्यात सुधारणा. गेल्या काही काळात मानसिक ताणामुळे शारीरिक त्रास वाढला होता. डोकेदुखी, थकवा, झोपेचा अभाव किंवा पचनासंबंधी समस्या जाणवत होत्या. गुरूंच्या अनुकूलतेमुळे आरोग्याबाबत जागरूकता वाढेल. तुम्ही नियमित दिनचर्या, योग्य आहार आणि व्यायाम याकडे लक्ष द्याल. मानसिक शांती मिळाल्याने शरीरात ऊर्जा वाढेल. जुन्या आजारांमध्ये हळूहळू सुधारणा दिसेल. सकारात्मक विचार आणि संतुलित जीवनशैलीमुळे आरोग्य स्थिर होईल. 8. समाजात मान सन्मान वाढ. गेल्या काही काळात तुमची किंमत ओळखली जात नव्हती किंवा तुमच्या कार्याची योग्य दखल घेतली जात नव्हती. आता गुरूच्या अनुकूल प्रभावामुळे परिस्थिती बदलणार आहे. समाजात, नातेवाईकांत किंवा कार्यक्षेत्रात तुमच्या व्यक्तिमत्वाकडे आदराने पाहिले जाईल. तुमच्या शब्दांना वजन येईल. लोक तुमचा सल्ला मागतील. एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमात सन्मान, गौरव किंवा विशेष निमंत्रण मिळण्याची शक्यता आहे. तुमची प्रतिमा अधिक सकारात्मक आणि विश्वासार्ह बनेल. दीर्घकाळ जपलेली प्रतिष्ठा आता दृढ होईल. 9. अडकलेली कामे पूर्ण होणे. अनेक महत्त्वाची कामे, कागदपत्रे, व्यवहार किंवा शासकीय प्रक्रिया दीर्घकाळ प्रलंबित होत्या. सतत अडथळे येत होते. आता गुरुची कृपा त्या अडथळ्यांना दूर करेल. न्यायालयीन किंवा कायदेशीर बाबीत सकारात्मक निकाल मिळण्याची शक्यता आहे. घर, जमीन, वाहन किंवा इतर मालमत्तेसंबंधी निर्णय तुमच्या बाजूने वळतील. एखादा जुना प्रोजेक्ट जो अर्धवट राहिला होता, तो पुन्हा सुरू होऊन पूर्णत्वाला जाईल. यामुळे मनावरील मोठा भार हलका होईल. 10. परदेश किंवा प्रवासाच्या संधी. गुरु विस्ताराचा ग्रह आहे, त्यामुळे दूरचा प्रवास, परदेशी संधी किंवा आध्यात्मिक यात्रेचे योग निर्माण होऊ शकतात. उच्च शिक्षणासाठी, नोकरीसाठी किंवा व्यवसाय विस्तारासाठी परदेशाशी संबंधित संधी मिळू शकते. ज्यांना परदेशात जायची इच्छा होती, त्यांच्यासाठी कागदपत्रांची प्रक्रिया वेगाने होऊ शकते. तसेच देशांतर्गत महत्त्वाचे प्रवास घडू शकतात, जे तुमच्या करिअर किंवा व्यक्तिगत प्रगतीसाठी निर्णायक ठरतील. प्रवासातून नवीन दृष्टिकोन आणि प्रेरणा मिळेल.
11. आत्मविश्वासात वाढ. गेल्या काही अनुभवांमुळे तुमचा आत्मविश्वास डळमळीत झाला होता. स्वतःवर शंका घेण्याची सवय लागली होती. आता गुरूचा प्रभाव तुम्हाला अंतर्मनातून बळ देईल. तुम्ही आपल्या क्षमतांवर पुन्हा विश्वास ठेवू लागाल. मोठे निर्णय घेण्याचे धैर्य वाढेल. सार्वजनिक बोलणे, नेतृत्व स्वीकारणे किंवा नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्याल. आत्मविश्वास वाढल्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळाच तेज दिसेल. 12. नियतीचा गुप्त आशीर्वाद. काही घटना अशा घडतील ज्या पूर्णपणे अनपेक्षित असतील, पण तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरतील. योग्य वेळी योग्य व्यक्ती भेटणे, अचानक आलेली आर्थिक मदत, नवी संधी किंवा संकटातून चमत्कारिक सुटका, या सर्व घटना नियतीचा गुप्त आशीर्वाद असतील. तुम्हाला जाणवेल की काही अदृश्य शक्ती तुमच्या पाठीशी आहे. अडचणी येतील, पण त्यातून मार्गही तितक्याच वेगाने सापडेल. हा काळ विश्वास दृढ करणारा असेल. 13. शिक्षण आणि ज्ञानात प्रगती. विद्यार्थ्यांसाठी आणि ज्ञानार्जनात रस असलेल्या व्यक्तींसाठी हा अत्यंत अनुकूल काळ आहे. स्पर्धा परीक्षा, मुलाखती किंवा उच्च शिक्षणात यश मिळण्याची शक्यता वाढेल. नवीन कौशल्य शिकण्याची प्रेरणा मिळेल. लेखन, अध्यापन, संशोधन किंवा सर्जनशील क्षेत्रात प्रगती होईल. गुरु ज्ञानाचा कारक आहे, त्यामुळे तुमच्या बुद्धीला स्पष्टता आणि सखोलता मिळेल. आधी अवघड वाटणारे विषय आता सहज समजतील. 14. भूतकाळातील चुका दुरुस्त करण्याची संधी. गुरु नेहमी दुसरी संधी देतो. पूर्वी घेतलेले चुकीचे आर्थिक निर्णय, तुटलेली नाती किंवा अपूर्ण स्वप्ने यांना पुन्हा एकदा योग्य दिशेने नेण्याची संधी मिळेल. तुम्ही भूतकाळातील अनुभवांतून शिकाल आणि त्याच चुका पुन्हा करणार नाही. जुने गैरसमज मिटवून नातेसंबंध सुधारण्याचा मार्ग सापडेल. हे आत्मपरीक्षण आणि सुधारणासाठी महत्त्वाचे पाऊल ठरेल. 15. दीर्घकालीन स्थैर्याची पायाभरणी. हा बदल केवळ काही दिवसांचा नाही. गुरुचा प्रभाव दीर्घकालीन असतो. आता घेतलेले निर्णय पुढील अनेक वर्षांसाठी स्थैर्य निर्माण करतील. आर्थिक, व्यक्तिगत आणि आध्यात्मिक पातळीवर भक्कम पाया तयार होईल. तुम्ही अल्पकालीन फायद्यांपेक्षा दीर्घकालीन यशाला प्राधान्य द्याल. जीवनाची दिशा स्पष्ट होईल. संघर्षांचा कालावधी मागे पडून संतुलन आणि प्रगतीचा कालावधी सुरू होईल. मीन राशीसाठी गुरूंचा हा निर्णय केवळ एक साधा ग्रहबदल नाही, तर आयुष्याचा प्रवाह बदलणारा टप्पा आहे. अडचणींचा काळ मागे सरकून आशेचा, प्रगतीचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा काळ सुरू होत आहे. या काळात संयम, सकारात्मकता आणि प्रामाणिकपणा जपला तर गुरूंची कृपा अनेक पटीने वाढेल. तुमच्यासाठी आता नवीन अध्याय सुरू होत आहे, ज्यामध्ये संघर्षापेक्षा संधी अधिक असतील आणि भीतीपेक्षा विश्वास जास्त असेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.